आपण ज्या स्त्रिया आहोत, स्त्रिया काय करतात की आपल्या आरोग्याविषयी वैयक्तिक बोलत नाही, चर्चा करत नाही. त्यांचा उद्देश काय असतो की जर आपण आपल्या आरोग्याविषयी चर्चा केली तर हा समाजामध्ये दुष्परिणाम होईल किंवा एकूणच आपल्या आरोग्याविषयी कोणाला तरी माहिती होईल तर आपला जो समाजात जो दर्जा आहे तो कुठेतरी घालवला जाईल. म्हणून स्त्रिया आपल्या आरोग्याविषयी बोलायला घाबरतात किंवा मुळीच बोलतच नाही. तर आपल्याला हा महिला आरोग्य जागृतीतूनच महिलांचं आरोग्य कसं राखता येईल, एकूणच महिलांना आरोग्याविषयी कसं जागृत करता येईल याविषयी आपण व्याख्यान ठेवलेलं आहे. आता महिला आरोग्य जागृती म्हणजे काय, तर महिलांच्या ज्या काही समस्या असतील, त्यांच्या गरजा असतील किंवा आवश्यकता असतील, ह्या आवश्यकतातूनच आपल्याला त्यांची परिपूर्ती करायची आहे. आणि परिपूर्ती केल्यानंतरच महिला एकूणच कशी सक्षम राहील याच्यावर सुद्धा आपल्याला उपाय करायचा आहे. आता स्त्रियांमध्ये सर्वसाधारणपणे कोणते आरोग्यविषयक समस्या जाणवतात, तर मासिक पाळी आहे, गर्भधारणा आहे, एकूणच स्तनाचा कॅन्सर आहे, एकूणच हृद हृदयरोग आहे, आणखी कर्करोग आहे जो आपल्या ग्रीवेचा वगैरे कर्करोग आपण ज्याला म्हणतो, त्या माध्यमातून महिलांना खूप साऱ्या समस्या ह्या भेडसावत असतात. आता ह्या समस्या जर आपल्याला दूर करायच्या असतील तर ह्या समस्येचा योग्य उपाय आपल्याला पाहावं लागेल आणि चर्चेच्या माध्यमातून जसा आता आपण सभा घेतल्या, समित्या घेतल्या किंवा एकूणच सेमिनार वगैरे घेतो, त्या माध्यमातून आपल्याला ही समस्या जाणून त्यावर योग्य उपाययोजना करायची आहे. तर ह्याविषयी सविस्तर आपल्याला अतिथी म्हणून लाभलेले आहेत विदर्भ महाविद्यालय लाखनीच्या चोपकर मॅडम, गृहअर्थशास्त्र विषयाच्या त्या तज्ज्ञ आहेत आणि एकूणच दहा बारा वर्षाची त्यांची सुद्धा सर्व्हिस झालेली आहे. तर महिला आरोग्य जागृतीविषयी त्या तुम्हाला उत्तमच चांगल्या रीतीने मार्गदर्शन करतील. आणि मॅडमच्या स्वभावाविषयी जर बोलायचं झालं तर मॅडम सहकारी वृत्ती आणि हसतमुख स्वभावाच्या आढळूनच येतात. आणि इथे मॅडम उपस्थित राहिल्या, विनंतीला मान देऊन त्यांचंसुद्धा मी इथे शब्दसुमनाने स्वागत करत आहे. तसेच आमच्या वंजारी मॅडम आमच्या सहकारी त्यासुद्धा इथे विनंतीला मान देऊन उपस्थित राहिल्या, त्यांचेसुद्धा मी इथे शब्दसुमनाने स्वागत करते. आणि आमच्या विद्यार्थिनी, तुम तुम्हाला तर ती आव आवश्यकताच आहे की महिला आरोग्य जागृती म्हणजे स्वतःविषयी जर तुम्हाला जागृती झाली तर निश्चितच तुम्ही इतरांनासुद्धा त्याविषयी चांगलं मार्गदर्शन करू शकता. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की ज्या आमच्या विद्यार्थिनी आहेत त्यांनी परिपूर्णपणे हा व्याख्यान ऐकावं आणि मॅडमसुद्धा तुम्हाला चांगलं मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करते. आणि एकूणच आपले दोन शब्द आणि प्रास्ताविक परिचय.